नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Current Affairs by Nitesh या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण 6 व 7 मेचे करंट अफेअर्स आणि त्यासंबंधीचे प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण प्रश्नसंख्या 15 असेल आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे, सोबतच दिलेली माहिती पण तेवढीच महत्त्वाची आहे. बघूयात प्रश्न क्रमांक पहिला. नुकताच प्रकाशित झालेल्या आकडेवारीनुसार भारत जगात रस्ते नेटवर्किंगमध्ये चीनला मागे टाकत कितव्या क्रमांकावर पोहोचला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलाय. यासंबंधीची अधिक माहिती बघा. रस्ते नेटवर्क, रस्ते आणि महामार्गाचे जाळे यामधील अव्वल देश बघा. 1 नंबरला आहे अमेरिका. अमेरिकेमध्ये एकूण रस्त्याचे जाळे आहे 68 लाख किलोमीटर. 2 नंबरला भारताचा क्रमांक लागतो. भारतामध्ये रस्त्याचे जाळे आहे 63.7 लाख किलोमीटर. 2014 नंतर भारतात 1.5 लाख किलोमीटर नवीन रस्ते प्रकल्प पूर्णत्वास आलेले आहेत, हे पण लक्षात ठेवा. 3 नंबरला चीनचा क्रमांक लागतो. 4 नंबर ब्राझील, 5 नंबर रशिया, 6 नंबर फ्रान्स, 7 number Canada, 8 number Australia आणि 9 नंबरला मेक्सिकोचा क्रमांक लागतो. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा. नुकताच प्रकाशित झालेल्या रोड नेटवर्क अहवालानुसार सर्वाधिक रस्त्यांचे जाळे असणारा देश कोणता? तर अमेरिका. या यादीमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो यावर एक प्रश्न येऊ शकतो. असा पण प्रश्न विचारू शकतात की भारतात सध्या किती किलोमीटर लांबीचे रस्ते व महामार्गाचे जाळे आहेत, तर 63.7 लाख किलोमीटर. आणि 3 नंबरचा देश लक्षात ठेवा, कारण आपण चीनला मागे टाकत दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. यावर मागे एक आयोगाने प्रश्न विचारलेला होता, तो प्रश्न बघा. आयोगाचा प्रश्न बघा. भारतीय मूलभूत रस्ते संख्याकी 2017 नुसार भारतातील कोणते राज्य राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर डी, उत्तर प्रदेश. संयुक्त गट ब पूर्व 2021ला हा प्रश्न आलेला आहे. त्याच्यामुळे जो भारताशी संबंधित अहवाल प्रकाशित झालेला आहे, जागतिक अहवाल, तो महत्त्वाचा आहे, तो अहवाल लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 2, युनिसेफ करता भारताची राष्ट्रीय राजदूत म्हणून कुणाची निवड करण्यात आली? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, करीना कपूर. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
युनिसेफ याचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, कारण की यावर करीना कपूरची निवड झाली आहे, त्याच्यामुळं यावर पण तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. United Nation International Children's Emergency Fund असा याचा फुल फॉर्म आहे. युनिसेफची स्थापना 11 डिसेंबर 1946ला झालेली आहे आणि याचं मुख्यालय आहे न्यूयॉर्क, अमेरिका. सदस्य देश 190 आहेत. याचं ध्येय महत्त्वाचं आहे, जगातील लहान मुलांना अन्न आणि आरोग्याच्या सेवा पुरवण्याचं काम युनिसेफ करतं आणि युनिसेफकरता भारताची राष्ट्रीय राजदूत म्हणून करीना कपूर खान यांची निवड करण्यात आलेली आहे. येथे तुम्हाला लक्षात काय काय गोष्टी ठेवायच्या बघा. युनिसेफचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, याची स्थापना आणि याचं जे मुख्यालय आहे या गोष्टी लक्षात ठेवा आणि कशाशी संबंधित कार्य करतं तर लहान मुलांशी संबंधित कार्य करतं, हे एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि याची भारतीय राष्ट्रीय राजदूत म्हणून कोणाची निवड झाली तर करीना कपूरची. असे चार प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 3, विवाहित स्त्रीला क्रूरपणे वागणूक देणे यासंबंधी IPC कायद्यातील कोणत्या कलमाअंतर्गत शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, कलम 498A. सध्या ही कलम चर्चेत आहे, यासंबंधीची अधिक माहिती बघा. IPC कलम 498A चर्चेत का? गैरवापर रोखण्यासाठी 498A कायदा बदला असं सर्वोच्च न्यायालयाकडून केंद्र सरकारला शिफारस करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे सध्या ही कलम चर्चेत आहे. यावर काही पॉईंट आहेत ते बघा. IPC प्रकरण 20A हे काय म्हणतं? पती किंवा नातेवाईकांनी क्रूरपणे वागणूक देण्यासंबंधीचा गुन्हा या प्रकरणात आहे. हे प्रकरण 25 डिसेंबर 1983ला समाविष्ट करण्यात आलं होतं आणि यामध्ये एक कलम ॲड केली होती 498A. ही कलम काय आहे? विवाहित स्त्रीला क्रूरपणे वागणूक देणे. या अंतर्गत 3 वर्ष कारावास आणि दंडाची तरतूद केलेली आहे. याचे गुन्ह्याचे स्वरूप आहे, हा गुन्हा आहे अदखलपात्र, यामध्ये जामीन मिळतो म्हणजे जामीनपात्र आहे आणि मिटवण्या येण्याजोगा हा गुन्हा आहे. येथे तुम्हाला लक्षात ठेवायच्या गोष्टी बघा. पती किंवा नातेवाईकांनी क्रूरपणे वागणूक देण्यासंबंधी IPCचे कोणते प्रकरण आहे तर IPCचे प्रकरण 20A. हे प्रकरण IPCमध्ये कधी ॲड करण्यात आलेलं आहे तर 25 डिसेंबर 1983ला. विवाहित स्त्रीला क्रूरपणे वागणूक देणारा IPCतील कोणतं कलम आहे तर 498A. आणि या अंतर्गत किती शिक्षेची तरतूद आहे तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा. असे चार प्रश्न इथे अपेक्षित आहेत. खास करून राज्यसेवा मुख्यसाठी हा विषय महत्त्वाचा आहे, PSI इंटरव्ह्यूसाठी सुद्धा हा विषय महत्त्वाचा आहे आणि करंट अफेअर्ससाठी सर्व परीक्षेसाठी हा महत्त्वाचा आहे. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 4, आशियातील पहिले बिटकॉइन ETF केंद्र कोणत्या देशात स्थापन करण्यात आले? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, हाँगकाँग. समोरचा प्रश्न बघा आता.
प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कुणाला अरुण दाते कला सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, श्रीधर फडके. आणि त्यांना प्रवीण दवणे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. यांच्याबद्दलची अधिक माहिती बघा. अरुण दाते कला सन्मान पुरस्कार 2024 हा जाहीर झालेला आहे श्रीधर फडके यांना. ते ज्येष्ठ गायक आहेत. हा पुरस्कार देणारी संस्था आहे रामूभैया दाते स्मृती समिती. सोबतच तुम्हाला दुसरा एक पुरस्कार लक्षात ठेवायचा आहे, अरुण दाते कला पुरस्कार. हा जाहीर झालेला आहे रवींद्र साठे यांना, जे गायक आहेत, आणि ही देणारी संस्था आहे रामूभैया दाते स्मृती समिती. दोन्ही पुरस्कार देणारी संस्था एकच आहे, फक्त पुरस्कारामध्ये थोडा बदल आहे बघा. अरुण दाते कला सन्मान आणि अरुण दाते कला पुरस्कार दोन पुरस्कार वेगळे आहेत आणि दोन वेगळ्या व्यक्तींना मिळालेले आहेत. यावर तुम्हाला दोन प्रश्न अपेक्षित आहेत. पहिला म्हणजे अरुण दाते कला सन्मान पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे, तर श्रीधर फडकेला. आणि अरुण दाते कला पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे, तर रवींद्र साठे यांना. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 6, द्रौपदी या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, कोरल दासगुप्ता. यासंबंधीची अधिक माहिती बघा. पुस्तकाचं नाव आहे द्रौपदी, लेखिका आहेत कोरल दासगुप्ता आणि याचं प्रकाशन पॅन मॅकमिलन इंडिया यांनी केलेलं आहे. याचे पृष्ठसंख्या आहे 236 आणि किंमत आहे 350 रुपये. येथे तुम्हाला दोन प्रश्न अपेक्षित आहेत. एक म्हणजे या पुस्तकाच्या लेखिका आणि दुसरं म्हणजे याचं प्रकाशन कोणी केलेलं आहे. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 7, हॅवर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, चंदीगड विद्यापीठ. यासंबंधीची अधिक माहिती बघा. हॅवर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ, याचं नाव आहे चंदीगड विद्यापीठ. चंदीगड विद्यापीठाची स्थापना 10 जुलै 2012ला झाली होती. ठिकाण आहे मोहाली, पंजाब आणि याचे चान्सलर आहेत सध्या सतनाम सिंग सिंधू. यावर तुम्हाला एकच प्रश्न अपेक्षित आहे, ते म्हणजे हॅवर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ कोणते? बाकीच्या गोष्टी तेवढ्या महत्त्वाच्या नाही आहेत, त्या लक्षात नाही ठेवल्या तरी हरकत नाही. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 8, नुकताच कोणत्या देशाला हिदाया चक्रीवादळाचा तडाखा बसला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, टांझानिया. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 9, शिवार या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, विजय धोंडीराम जाधव. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
पुस्तकाचं नाव आहे शिवार. याचे लेखक आहेत विजय जाधव आणि याचं प्रकाशन केलेलं आहे मनोविकास यांनी. पृष्ठे आहेत 203 आणि किंमत आहे 290 रुपये. यावर तुम्हाला दोन प्रश्न अपेक्षित आहेत. एक म्हणजे या पुस्तकाचे लेखक आणि दुसरं म्हणजे याचं प्रकाशन कोणी केलेलं आहे ते. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 10, नुकताच पार पडलेल्या थॉमस करंडक बॅडमिंटन स्पर्धा 2024चा विजेता संघ किंवा विजेता देश कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, चीन. यासंबंधीची अधिक माहिती बघा. थॉमस करंडक बॅडमिंटन स्पर्धा ही फक्त पुरुष संघाशी संबंधित स्पर्धा आहे. ठिकाण आहे चेंगडू, चीन. या स्पर्धेचं आयोजन 27 एप्रिल ते 5 मे 2024 दरम्यान केलं होतं आणि ही स्पर्धा दर 2 वर्षांनी आयोजित केली जाते. 2024ची जी स्पर्धा होती हिची 33वी आवृत्ती होती. विजेता संघ आहे चीन. चीनने 11वी वेळेस ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि त्यांनी इंडोनेशिया या देशाचा पराभव केलेला आहे 4-1 असा. 2022चा थॉमस कप विजेता संघ राहिलेला आहे भारत आणि सर्वाधिक वेळेस थॉमस करंडक बॅडमिंटन स्पर्धा जिंकणारा संघ आहे इंडोनेशिया. यांनी 15 वेळेस ही स्पर्धा जिंकलेली आहे. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा. थॉमस करंडक बॅडमिंटन स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? तर चेंगडू, चीन. ही स्पर्धा फक्त पुरुषाशी संबंधित आहे हे पण लक्षात ठेवा, कारण अशा स्वरूपाचा एक प्रश्न येऊन गेलेला आहे स्टेटमेंट बेस. या स्पर्धेची आवृत्ती लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की या स्पर्धेचा विजेता संघ कोणता आहे? तर चीन. आणि भारताने ही स्पर्धा कधी जिंकलेली आहे हे पण लक्षात ठेवा. यामधील महत्त्वाचे प्रश्न आहेत 1 नंबरचा आणि 4 नंबरचा. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 11, नुकताच पार पडलेल्या उबर करंडक बॅडमिंटन स्पर्धा 2024चा विजेता संघ कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, चीन. यासंबंधीची अधिक माहिती बघा. उबर करंडक बॅडमिंटन स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन चेंगडू, चीन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि उबर कप हा महिलाशी संबंधित आहे. या स्पर्धेची सुरुवात 27 एप्रिल ते 5 मे 2024 दरम्यान करण्यात आली होती आणि याची आवृत्ती होती 30वी. विजेता संघ आहे चीन. चीनने 16वी वेळेस ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि सर्वाधिक वेळा ही स्पर्धा जिंकणारा चीन हा एकमेव संघ ठरलेला आहे. उपविजेता संघ आहे इंडोनेशिया. त्यांनी 3-0 असा इंडोनेशियाचा पराभव केलेला आहे. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा. उबर करंडक बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर चेंगडू, चीन. याची आवृत्ती लक्षात ठेवा आणि विजेता संघ लक्षात ठेवा. असे 3 प्रश्न येथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 12, देशाच्या जैव अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, 27%. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
भारतीय जैव अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचे सर्वाधिक योगदान. देशाच्या जैव अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचा वाटा 37 अब्ज डॉलर म्हणजेच 27% आहे. महाराष्ट्र बायोफार्मास्युटिकल क्लस्टर हे देशातील सर्वात मोठे आहे, हे पण लक्षात ठेवा. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. देशाच्या जैव अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचा वाटा किती अब्ज डॉलर आहे? तर 37 अब्ज डॉलर. ते टक्केवारीमध्ये पण लक्षात ठेवा 27% आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यातील बायोफार्मास्युटिकल क्लस्टर हे देशातील सर्वात मोठे आहे? तर महाराष्ट्र. असे तीन प्रश्न येथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 13, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे नवीन अध्यक्ष म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, राजेंद्र उमाप. आणि यांची निवड ही बिनविरोध झालेली आहे. यांच्यावर हा एकच प्रश्न अपेक्षित आहे. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक 14, महिला T20 विश्वचषक स्पर्धा 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, ला स्टार मार्क करून ठेवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, बांगलादेश. यासंबंधीची अधिक माहिती बघा. महिला T20 विश्वचषक स्पर्धा 2024 आयोजन ज्या देशात केलेलं आहे तो देश आहे बांगलादेश. दिनांक 3 ते 20 ऑक्टोबर 2024 दरम्यान ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेची घोषणा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICCने केलेली आहे. सहभागी संघ आहे 10 आणि एकूण सामने होतील 23. शेवटचा सामना हा ढाका या ठिकाणी खेळवला जाणार आहे. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न एकच आहे, तो म्हणजे महिला T20 विश्वचषक स्पर्धा 2024 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येईल. जर तुम्हाला मल्टीलाईन स्वरूपाचा जर क्वेश्चन आला तर त्यामध्ये तुम्हाला सहभागी संघ विचारू शकतील किती आहेत ते, तर 10 लक्षात ठेवा. आजच्या सिरीजमधील शेवटचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 15, महाकारुणिक या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, नरेंद्र शेलार. यासंबंधीची अधिक माहिती बघा. पुस्तकाचं नाव आहे महाकारुणिक आणि याचे लेखक आहेत नरेंद्र शेलार. प्रकाशन केलेलं आहे राजहंस प्रकाशन यांनी. पृष्ठे आहेत 287 आणि किंमत आहे 350 रुपये. येथे दोन गोष्टीवर प्रश्न अपेक्षित आहेत, एक म्हणजे याचे लेखक आणि दुसरं म्हणजे प्रकाशन कोणी केलेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये विचारलेल्या शेवटच्या प्रश्नाचं योग्य उत्तर बघा आता. आगामी होणाऱ्या T20 विश्वचषक स्पर्धासाठी भारतीय संघाचा कर्णधार म्हणून कुणाची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर डी, रोहित शर्मा.
आणि तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न बघा. आजचा प्रश्न, देशातील पहिली वंदे भारत मेट्रो कोणत्या शहरात धावणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करू शकता. भेटूयात पुढच्या वेळेस एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.